नमस्कार मित्रांनो, मी उमेश मनवे, Upgrade Maharashtra या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे, आपला मोबाईल बंद किंवा स्विच ऑफ किंवा बिझी असताना आपल्या अकाउंटमधले पैसे कोण काढू शकतो का किंवा आपल्याबरोबर फ्रॉड होऊ शकतो का? ह्यामध्ये एक केस अशी झालेली, विक्टीमला ना कोणताही मेसेज आला ना कोणताही कॉल आला, तरीही त्याच्या अकाउंटमधून पंचेचाळीस हजार रुपये हे डेबिट झाले. पण ते कसे? त्यासाठी त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट केल्यानंतर त्याला कळालं की त्याच्या मोबाईलमधून दीड महिन्यापूर्वी call forwarding झालेली. पण ही call forwarding त्याला समजली कशी नाही? नॉर्मली कॉल फॉरवर्डिंगमध्ये होतं काय की आपल्या मोबाईलचे सर्व कॉल दुसऱ्याच्या फोनवरती फॉरवर्ड होतात. पण ह्या कंडिशनल कॉल फॉरवर्डिंगमध्ये आपला फोन जेव्हा स्विच ऑफ असतो किंवा आपला फोन किंवा एंगेज असतो त्यावेळी फक्त आपले कॉल फॉरवर्ड केले जातात. त्यामुळे त्याला मोस्ट कॉल येत होते आणि त्याच्याकडे कॉल जातही होते, त्यामुळे त्याला असा कोणता अंदाज आला नाही की आपल्या फोनमधून call forwarding ऑन केली आहे का. पण त्यामध्ये कंडिशनल call forwarding फक्त ऑन होती. त्यानंतर दीड महिन्यापूर्वी हा कोड टाकला गेलेला होता संध्याकाळी साडेसातच्या आसपास. तर साडेसातच्या आसपास तो होता कुठे? जिममध्ये. त्यानंतर जिममध्ये गेले, जिममध्ये तिथले C C T V check केले तर या गोष्टीला झालेला दीड महिना, त्यामुळे सी सी टी व्हीचा तिथे बॅकअपही नव्हता. त्यामुळे ही गोष्ट कोणी केली हेच कळालं नाही. फक्त त्याला एक कॉल आलेला, एक रँडमली त्याला कॉल आला वेस्ट बंगालमधून, फक्त बारा सेकंदाचा कॉल होता. त्यानंतर कॉल कट केल्यानंतर त्याला बँकेचे एस एम एस यायला लागले की अकाउंटमधून वीस हजार गेले, दहा हजार गेले, असे करून टोटल त्याचे पंचेचाळीस हजार गेले. त्यानंतर त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. यामध्ये स्कॅमरनी केलं काय असावं, जेव्हा तो जिममध्ये व्यायाम करत होता, कुणाचंही लक्ष नसताना त्यांनी त्याचा मोबाईल घेतला, मोबाईलमधून त्यांनी त्याचे सिम बाहेर काढले, दुसऱ्या डिव्हाइसमध्ये टाकले आणि तिथे जाऊन त्यांनी कॉल फॉरवर्डिंगचा कोड प्रेस केला आणि परत ते सिम त्याच्या मोबाईलमध्ये होते तसे टाकले. त्यामुळे कुणाला तिथे अंदाज नाही आला की त्यांनी मोबाईलमध्ये केलं काय. आणि असा त्यांनी दीड महिना होऊन दिला. दीड महिन्यानंतर जेव्हा त्याला कळालं की आता सगळे C C T V backup सगळा डिलीट झाला असेल,
स्कॅमरने ऑप्शनमध्ये मॅसेज ओ टी पीच्या बदली voice O T P select केला आणि त्यानंतर एक फेक कॉल केला. फेक कॉल केल्यानंतर विक्टीमचा फोन एंगेज झाला, त्यामुळे तो कोड डायरेक्ट बायपास होऊन स्कॅमरच्या फोनवरती कॉल आला आणि स्कॅमरने तो कॉलमधला कोड ऐकून एंटर केला आणि अकाउंटमधले पैसे खाली केले.
तर मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपला मोबाईल साईडला ठेवतो किंवा स्विच ऑफ करतो. हे कधी करतो? जेव्हा आपण स्विमिंग पूलमध्ये जाणार असू किंवा आपण कुठल्या तरी एक्झामला असू, इंटरव्ह्यूला असू किंवा कुठल्या तरी स्कॅनिंगसाठी जाणार असतो, तेव्हा आपण आपला मोबाईल बाहेर साईडला काढून ठेवतो आणि त्यावेळी अशा प्रकारचे स्कॅम होण्याचे चान्सेस असतात. आणि हा स्कॅम करण्यासाठी ना तुमच्या मोबाईलचा कुठला पासवर्ड लागतो, ना कोणत्या हॅकिंगची गरज लागते, ना कोणत्या ओ एम जी केबलची गरज लागते. इझिली फक्त सिम काढून हा स्कॅम एक्झिक्यूट केला जातो. ज्यांच्याकडे ई सिम आहे त्यांना तर हा प्रॉब्लेम नाही, पण भरपूर जणांकडे अजूनही कार्ड सिम आहेत आणि बरा नाईन्टी पर्सेंट लोकांकडे कार्ड सिम आहेत. जे फ्रिक्वेंटली अशा ठिकाणी जातात जिथे त्यांना मोबाईल त्यांच्यापासून लांब ठेवावा लागतो, त्यांनी मोबाईलमधले एक सेटिंग नक्कीच करून ठेवा, त्यामुळे अशा प्रकारचा स्कॅम होण्याचे चान्सेसही कमी होतील. तर सर्वात पहिलं तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये या. सेटिंगमध्ये आल्यानंतर इथे एक ऑप्शन असेल सिक्युरिटी अँड प्रायव्हसी, त्यावरती क्लिक करा.
त्यानंतर इथे एक ऑप्शन मिळेल मोर सिक्युरिटी सेटिंग, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर सिम कार्ड सिक्युरिटीवरती क्लिक करा. लॉक सिम कार्ड म्हणून एक ऑप्शन येईल, तो तुम्हाला इनेबल करण्यासाठी इथे प्रेस करा. प्रत्येक सिमचे हे वेगवेगळे कोड असतात. आता माझं एअरटेल आहे तर एअरटेलचा कोड काय असतो वन टू थ्री फोर, हा मी प्रेस केला. त्यानंतर इथे येणार चेंज सिम कार्ड पिन. आता इथे जेव्हा तुम्ही पिन एखादा प्रेस करता त्यावेळी तो पिन सेट होतो. सिम कार्ड लॉक केल्यानंतर काय होतं की आपला मोबाईल समजा हरवला किंवा असा जर आपण कुठल्या तरी ठिकाणी ठेवलेला आहे तर त्याचे सिम बाहेर काढून जर कुठल्या डिव्हाइसमध्ये जर ते टाकले तर त्या डिव्हाइसमध्ये आपलं नेटवर्क येण्याच्या आधी त्यावरती पिन मागितला जातो. जोपर्यंत आपण तो पिन प्रेस करत नाही तोपर्यंत मोबाईलचं नेटवर्क येत नाही किंवा ते सिम स्टार्ट होत नाही. त्यामुळे ती एक सेफ्टी राहते आपल्या सिमसाठी की समजा आपलं सिम जरी कुणाच्या हातात गेलं, त्यांनी त्याच्या डिव्हाइसमध्ये जरी यूज केला तरी तो ऑन करू शकत नाही. तर अशा प्रकारचा स्कॅमपासून आपण वाचू शकतो. तर नक्कीच ही सेटिंग तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये करून ठेवा. जर तुम्ही फ्रिक्वेंटली अशा ठिकाणी मोबाईल ठेवताय की जिथे तुमचं लक्ष नसतं किंवा तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये अलाव नसतं, कंपनीच्या लॉकरमध्ये तुम्हाला ठेवावं लागत असेल तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारची सेटिंग ऑन करून ठेवा. तर आज आपण पाहिलं कंडिशनल कॉल फॉरवर्डिंगचा यूज करून स्कॅमर आपल्या अकाउंटमधले पैसे कसे काढू शकतो आणि त्याला काउंटर करण्यासाठी आपण आपल्या सिम कार्डला पिन कसा सेट करू शकतो. पुन्हा भेटू अशाच कुठल्या तरी इंटरेस्टेड टॉपिक घेऊन. Thank you.